नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, tharlatarmagचा आजचा भाग धमाकेदार आहे, कारण आता शेवटी चार दिवसात निकाल लागणार आहे आणि आजपासूनच कोर्टाची कारवाई सुरू होणार आहे. आणि आता दामिनीने सगळ्यात मोठा प्लॅन बनवला आहे प्रेक्षकांनो, म्हणजे आता साक्षीवरचं जे सगळं खुनाचा आरोप आहे ती प्रियावर ढकलणार आहे आणि तिला या सगळ्यांमध्ये अडकवून साक्षीला सोडवण्याचा ती प्रयत्न करणार आहे. त्यानंतर इकडे दुसरीकडे आता सगळे सुभेदार फॅमिली आणि प्रतिमा वगैरे सुद्धा आता कोर्टाच्या शेवटच्या कारवाईसाठी आलेली असतात. तर आता महिपत आणि प्रतिमाचा सामना होतो आणि प्रतिमा अस्वस्थ होते. तर बघूया प्रेक्षकांनो कसं काय झालं ते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा भाग सुरू होतो. इन्स्पेक्टर सावंतांनी आता महिपतचा सगळ्यात मोठा जो गुंड असतो त्याला पकडून आणलं असतं आणि अर्जुन समोर आणून त्याला उभं केलं असतं. त्यानंतर आता इन्स्पेक्टर सावंत म्हणतात अर्जुनला की अर्जुन सर, हा तोच महिपतचा माणूस आहे ज्याने बँकेतून कॅश काढली होती आणि ते पैसे विलासला दिले होते. तर प्रेक्षकांनो, आपल्याला आधीच्या भागात हे दाखवलं होतं ना की अर्जुन आणि सायली बँकेत जाऊन त्यांनी ते सगळे डिटेल्स काढली होती, बस हाच तो गुंड. आणि त्यानंतर बघा आता काय होतं, अर्जुन आता त्या गुंडाकडे बघू लागतो. तर आता इन्स्पेक्टर सावंत म्हणतात अर्जुनला की तुम्ही जेव्हापासून मला सांगितलं ना तेव्हापासून मी याच्यावर नजर ठेवून होतो आणि हा आत्ता कुठे तावडीत सापडलाय. तर आता अर्जुन म्हणतो इन्स्पेक्टर सावंतांना की आत टाका याला आणि याचा कोणाशीही कॉन्टॅक्ट होऊ देऊ नका आणि कोणालाही कळता कामा नये की हा आपल्या ताब्यात आहे म्हणून, डायरेक्टली याला उद्या कोर्टात घेऊन या. त्यावर इन्स्पेक्टर सावंत म्हणतात ठीक आहे. आणि इन्स्पेक्टर सावंत या गुंडाला आता चल रे असं मारत मारत त्याला तिथून असं म्हणत घेऊन जातात. त्यानंतर आता चैतन्याने अर्जुनला एक लिफाफा आणून दिला प्रेक्षकांनो आणि आता अर्जुन विचारतो हे काय? त्यावर आता चैतन्य म्हणतो तूच उघडून बघ. अर्जुन त्या सरंजामेने आपल्यापासून खूप गोष्टी लपून ठेवल्या होत्या आणि अर्जुन आता त्या रिपोर्ट्सकडे बघून धक्क्यातच जातो, ते आपल्याला नंतर दाखवणार. तिकडे आता सीन शिफ्ट होतो प्रेक्षकांनो, महिपत आता दामिनीच्या ऑफिसमध्ये बसला असतो. महिपत म्हणतो दामिनीला की तुम्ही काल ते बोलला ना की आपण एका फटक्यात केस जिंकू पण शकतो आणि हारू पण शकतो, ते ऐकल्यापासनं माझ्या डोळ्याला डोळा नाही हो, आणि रात्रीसारखं ह्या कुशीवरनं त्या कुशीवर, त्या कुशीवरनं या कुशीवर. आणि आता दामिनी म्हणते महिपतला की हो ना, मी सुद्धा रात्रभर हाच विचार करते की त्या अर्जुनचा शेवटचा वार काय असणार आहे आणि असा कुठला पुरावा असेल जो त्याने लपून ठेवलाय. तर आता महिपत म्हणतो दामिनीला की त्याच्याकडे खरंच असलं काही असेल ना तर तुम्ही काय करणार आहे, नाही म्हणजे आपण साक्षीला वाचवणार कसं? त्यावर आता दामिनी म्हणते शिखरे, तुम्ही आणि साक्षीने मिळून हा जो लपवा छपवीचा गेम केलाय ना तो खूप महागात पडलाय आपल्याला. आणि जर जसं मी सांगितलं तसं त्या साक्षीने जर मान्य केलं असतं ना की विलासचा मर्डर झाला त्यावेळी त्या आश्रमात होती, तर खूप गोष्टी सोप्या झाल्या असत्या. पण नाही, तुम्हाला तर स्वतःचीच अक्कल चालवायची आहे. आणि बघा प्रेक्षकांनो आता दामिनी काय करते. दामिनी म्हणते महिपतला आता या सगळ्यांपासून बाहेर निघायसाठी आपण एकच गोष्ट करू शकतो, तर महिपत विचारतो कुठली? तर आता दामिनी सांगते साक्षीच्या गळ्याभोवतीचा फास आपण दुसऱ्या कोणाच्या तरी मानेवर आवरायचा आणि हे करायला आपल्याकडे एक उत्तम बळीचा बकरा आहे आपल्याकडे. त्यावर आता महिपत आश्चर्यात विचारतो की कोणाच्या? तर आता दामिनी लगेच म्हणते प्रिया उर्फ तन्वी रविराज किल्लेदार. तर आता महिपत विचारतो की तिला बळीचा बकरा करायचा म्हणजे नेमकं काय करायचं हो? त्यावर आता दामिनी म्हणते म्हणजे हिअरिंगला अर्जुनने जर एखादा हुकमी एक्का काढला तर हे सगळं प्रियाच्या माथी मारायचं आणि आपण मोकळे व्हायचं. त्यावर आता महिपत म्हणतो करा करा प्रियाचा बकडीच करा, त्या प्रियाचा बळीचा बकरा करा, नाहीतरी काय ना ती भुईला भारच आहे आणि या जगाला काही तिचा उपयोगच नाही, करा करा बकरा कराच तिला. आणि प्रेक्षकांनो नवीन प्रोमो आला आहे त्यामध्ये असंच होतं. आता साक्षी सगळं काय ते प्रियावर टाकणार आहे आणि प्रियासुद्धा काय ते साक्षीवर टाकणार आहे. तर बघूया आता निकाल काय लागतं ते. बस काहीच दिवस बाकी आहेत आता. आता इकडे प्रेक्षकांनो रात्र झाली असते आणि आता अर्जुन सायली हे सगळ्यांना आता घरच्यांना बोलवतात. त्यावर आता प्रताप विचारतो काय रे अर्जुन असं अचानक का बोलावलंस इथे आम्हाला? त्यावर आता अर्जुन म्हणतो उद्या मधुभाऊंच्या केसची शेवटची हिअरिंग आहे आणि मला तुमची आता पुढे अर्जुन काही बोलणार तर आता पूर्णाजी म्हणतात की अरे आमचा आशीर्वाद तर आहेच तुझ्या पाठीशी. पण प्रेक्षकांनो सायली आता थोडी टेन्शनमध्ये असते. तर अर्जुन म्हणतो अगं पूर्णाजी ते मला माहितीच आहे, पण उद्याच्या हिअरिंगमध्ये मला तुम्ही सगळे तिथे हवे आहात. तर आता कल्पना आश्चर्याने विचारते की आम्ही तुमच्यासोबत उद्या कोर्टात यायचंय? त्यावर आता अर्जुन एकदम एक्सायटेड असतो आणि म्हणतो येस. पण आता कल्पना म्हणते अरे पण याआधी आम्ही तुझ्या कुठच्याच केसला नव्हतो आलो तुझ्यासोबत कोर्टात. त्यावर प्रताप सुद्धा म्हणतो की हो. तर आता सायली म्हणते पण आई ही केस आता प्रत्येक केस सारखी नाही आहे ना. तर आता पूर्णाजी म्हणतात की अर्जुन मला असं वाटत नाही बाबा की इतक्या वेळ मला आता कोर्टात बसता येईल म्हणून. तर आता अर्जुन पूर्णाजीजवळ जाऊन बसतो आणि म्हणतो आजी डोंट वरी, तुझ्या कम्फर्टची सगळी सोय केली आहे आणि शिवाय चैतन्य सुद्धा असेलच तिथे तुला बघायला. पुढे आता अर्जुन म्हणतो सगळ्यांना तिथे प्रिया सुद्धा असते प्रेक्षकांनो की उद्या जेव्हा जज निकाल देतील ना तेव्हा मला तुम्ही सगळे तिथे हवे आहात. इनफॅक्ट मी उद्या प्रतिमा आत्या आणि सुमन काकूंना सुद्धा तिथे बोलावलंय. आता प्रिया खूप आश्चर्यचकित होते हे सगळं ऐकून. तर आता अर्जुन म्हणतो उद्याची जी हिअरिंग आहे ना ते सुभेदार आणि किल्लेदार दोघांनीही बघावं अशी माझी इच्छा आहे, सो प्लीज. तर आता प्रताप सगळ्यांना कन्व्हिन्स करतो आणि म्हणतो अरे मला काय वाटतं आता अर्जुन इतकं म्हणतोय तर जाऊया ना आपण, आणि त्याला खरंच जर आपल्या सपोर्टची गरज असेल तर आपण तिथे जायलाच हवं. त्यावर आत्ता पूर्णाजी सुद्धा म्हणतात की हो तेही खरंच आहे रे. आणि आता पूर्णाजी अर्जुनचा लाड करत म्हणतात मला आता अर्जुनचं मन कसं मोडता येईल. आता अर्जुन मिठी मारतो पूर्णाजीला आणि त्यावर आता पूर्णाजी म्हणतात नक्की येईल मी उद्या. तर आता इकडे प्रिया मनात विचार करू लागते की हा सगळ्यांना का बोलावतोय तिथे, आणि आता कल्पना आणि प्रतिमाला सुद्धा तिथे बोलायला हवं, असं काय घडणार होतं तिथे, असं आता या प्रियाला टेन्शन येत असतं. आणि प्रेक्षकांनो आता दुसरा दिवस उजाडतो आणि हा आता शेवटच्या हिअरिंगचा म्हणजे शेवटच्या निकालाचा दिवस असतो. तर आता सगळी मीडिया बाहेर असते कोर्टाच्या आणि ती मीडिया कव्हर करत असते न्यूज. त्यातला एक रिपोर्टर आता म्हणत असतो की नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या आज विलास मर्डर केसचं शेवटचं हिअरिंग आहे आणि आजपर्यंत कधीही न हरलेले दोन प्रतिष्ठित वकील यांचा सामना आज होणार आहे. आणि आज कुठल्या वकिलाचा रेकॉर्ड ब्रेक होणार, मधुकर पाटलांना शिक्षा होईल का, की त्यांना आता अर्जुन सुभेदार निर्दोष मुक्त करणार? त्यावर आता दुसरे रिपोर्टर सांगत असते, जर पाटील निर्दोष असले तर खरा खुनी सापडणार का? या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला आज लाईव्ह बघायला मिळणार आहे. आणि आता लाईव्ह टेलिकास्ट वगैरे होणार असतं या केसचं आणि ती रिपोर्टर सांगत असतं की याची आम्हाला खास परमिशन सुद्धा मिळाली आहे वगैरे. तर प्रेक्षकांनो, आता सगळेजण म्हणजे सुभेदार फॅमिली आणि किल्लेदार फॅमिली आता एकत्र आलेली असतात आणि सगळेजण आता कोर्टाच्या बाहेर उभे असतात. आणि इकडे प्रिया खूप टेन्शनमध्ये असते आणि ती घाबरत असते. तर त्यानंतर बघा आता रविराज म्हणतो अर्जुनला की अर्जुन, आज इच्छा असूनही मी तुला शुभेच्छा नाही देऊ शकत. आता अस्मिताला कळतं की प्रियामुळे आणि अस्मिता आता प्रियाकडे बघते. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, it's okay senior, तू आजपर्यंत मला जे काही शिकवलं ते खूप आहे आणि त्याचाच उपयोग करून आज मी ही केस जिंकणार आहे. त्यानंतर रविराज स्माईल करतो आणि ही प्रिया हिला खूप टेन्शन आलं असतं. त्यानंतर आता सायली म्हणते प्रतिमा आत्याला की प्रतिमा आत्या, सुमन काकू तुम्ही आल्यात हे खूप बरं झालं. त्यावर आता सुमन म्हणते, अरे अर्जुनने इतका आग्रह केला होता, मग आम्ही नाही कसं म्हणणार होतो. तर आता पूर्णाजी म्हणतात, अगं सुमन मी पण आली आहे. त्यानंतर आता प्रताप म्हणतो पूर्णाजीला, पूर्णाई तुझे बसून बसून पाय दुखायला लागलेत की लगेच सांगा मला. त्यानंतर तिथे आता कुसुम येते आणि सगळ्यांसमोर म्हणते की आज मी लवकर देवळात गेली आणि प्रार्थना केली की लवकरच सगळं सत्य सगळ्यांसमोर येऊ दे. तर सायली आता कॉन्फिडंटली या प्रियाकडे बघून म्हणते ते येणारच आहे. आणि सायली आता अर्जुनकडे बघत म्हणते की हे आपल्याला निराश नाही होऊ देणार. त्यावर तर अर्जुन म्हणतो कधीच नाही. त्यानंतर बघा प्रेक्षकांनो, आता प्रतिमाला एक फोन येतो आणि ती आता बाजूला जाते फोनवर बोलण्यासाठी आणि बाकीचे सगळे आता आपापल्या गप्पांमध्ये व्यस्त असतात. तितक्यात तिथे आता महिपत आणि साक्षीची एंट्री होते आणि आता प्रतिमा महिपतकडे बघते आणि आता महिपतचं लक्षसुद्धा या प्रतिमाकडे ब- जातं आणि आता प्रतिमा महिपतला बघून खूप घाबरू लागते आणि तिला सगळं काय ते जुनं आठवू लागतं, पण तेही नेहमीसारखं अस्पष्टच असतं. महिपत आता एकटक नजरेने या प्रतिमाला बघत असतो, त्यामुळे आता प्रतिमाला आणखीच भीती वाटू लागते या महिपतची. आणि आता नागराजचं लक्ष जातं याकडे आणि नागराज आता मागून खुणावत सुद्धा असतो महिपतला की अरे जा इथून लवकर म्हणून, कारण आता प्रतिमा खूप घाबरत असते आणि ती पॅनिक होत असते. त्यानंतर प्रेक्षकांना आता महिपत आणि साक्षी एकदम जवळून प्रतिमाला क्रॉस होतात आणि आपलं वळण घेऊन घेतात कोर्टाच्या दिशेने. तितक्यात आता प्रतिमा जोरात ओरडते आणि तिला श्वास घेण्यात त्रास होत असतो. आता सगळेजण तिच्या अवतीभोवती येतात आणि विचारतात काय झालं. त्यानंतर सगळे तिला एका ठिकाणी बसवतात आणि सायली प्रतिमा जवळ असते आणि ही प्रिया अशी दूर उभी असते. त्यानंतर आता अश्विन जातो लगेच प्रतिमा जवळ आणि म्हणतो, आता शांत हो, शांत हो, हे बघ पॅनिक न होता तू शांतपणे लंबा श्वास घे, घाबरू नकोस, हे बघ आम्ही सगळेजण आहोत तिथे तुझ्याबरोबर. आणि आता कल्पना विचारते, अगं प्रतिमा तुला आता इतकं घाबरायला अचानक काय झालंय? तर आता नागराज म्हणतो, अगं हे वरच्यावर व्हायला लागलंय तिला आजकाल, हा म्हणजे ही घाबरते पण काय कारण आहे ना हेच कळत नाही त्यामागे. आणि आता नागराज स्वतःला वाचवण्यासाठी म्हणतो की दादा मला असं वाटतं की हिने इथे नको थांबायला, हिने घरी जावं आता. त्यावर आता रविराज म्हणतो हो पण, त्यावर आता अर्जुन म्हणतो की ॲक्च्युली मला आजच्या हिअरिंगमध्ये सगळेच हवे होते, पण आता आत्याची तब्येत अशी बिघडली आहे तर तिला जाऊ दे घरी.
तर रविराज म्हणतो आता की खरं तर मलाही या तन्वीसाठी आज कोर्टात राहायला हवं, नाहीतर मीच गेलो असतो प्रतिमाबरोबर. आणि आता सायलीसुद्धा मनात विचार करत असते की खरं तर मलाही आजचं शेवटचं हिअरिंग नाही चुकवायचं आहे, मधुभाऊंबरोबर इथे थांबायचं आहे मला, पण खरं तर आता प्रतिमा आत्याला माझी जास्त गरज आहे. तर आता सायली म्हणते सगळ्यांना की मी जाते प्रतिमा आत्याला घरी घेऊन आणि रविराज काका परत येईपर्यंत मी थांबेन तिथे. आता अर्जुनला एकदम आश्चर्य वाटतं याचं. तर त्यावर आता प्रतापच म्हणतो, अगं सायली, अगं या केससाठी मागची दोन वर्ष तू खस्ता खाल्ल्यास आणि आता काय त्या फायनल हिअरिंगला तू घरी जाणार आहेस का आज? नाही नाही ते काही नाही, तू आज अर्जुन बरोबर इथे राहायला हवं. आणि आता प्रियासुद्धा मध्ये तोंड मारते आणि म्हणते नाही नाही मी सुद्धा आले असते आई तुझ्याबरोबर, पण मलाही याच्या हिअरिंगसाठी इथे थांबायला हवं ना. आणि आता अस्मितासुद्धा म्हणते की माझी तब्येतही तितकीशी बरी नाही आहे. आता प्रतिमा खूप रडत असते कारण ती खूप घाबरली असते. आता अश्विन म्हणतो तुम्ही कोणीही काही काळजी करू नका, प्रतिमा आत्यासोबत जास्त आता मी असणं गरजेचं आहे, तुम्ही सगळे आज जा, मी प्रतिमा आत्याला घेऊन घरी जातो. तर आता ही प्रिया म्हणते अश्विन आता तुझ्यासारखा इतका चांगला जवाई मिळाल्यावर याची काळजी करण्याची गरजच नाही आहे ना. आणि आता रविराज म्हणतो अश्विन आणि जर काही सिरियस असेल तर मला कळव हा फोनवर. त्यावर आता अश्विन म्हणतो की हो करतो मी. आणि आता अश्विन म्हणतो प्रतिमाला की प्रतिमा आत्या चालायचं का आपण? त्यावर आता प्रतिमा लगेच मान डोलावते आणि म्हणते हो. अश्विन आता प्रतिमा आत्याला घेऊन घरी जातो. तर आता सगळेजण काळजीत असतात आणि इकडे प्रेक्षकांना सायलीचं सुद्धा मन नसते लागत आणि सगळे आत जातात, पण सायली आणि अर्जुन बाहेरच थांबले असतात. तर अर्जुन सायलीला धीर देतो आणि आत चालायला सांगतो. आता जजसाहेब कोर्टात येतात, सगळेजण कोर्टात असतात. त्यानंतर आता जजसाहेब म्हणतात कोर्टाकडून आजच्या सुनावणीचं थेट प्रसारणी आणि चित्रीकरण करण्याची विशेष परवानगी देण्यात आली आहे, त्यामुळे सर्वांनी कोर्टाची शिस्त पाळावी आणि कोर्टात शांतता राखावी, कोर्टाची कारवाई सुरू करण्यात यावी असं आता जजसाहेब आपलं स्टेटमेंट देतात. आणि जजसाहेब आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख हिला आता ओपनिंग स्टेटमेंट द्यायला सांगतात. आणि इथे आता सगळ्यांमध्ये एक टेन्शन, एक भीतीचं वातावरण असतं. तर आता दामिनी उठून उभी होते आणि म्हणते your honour, खरं तर ही ओपन अँड शट केस आहे आणि असं विचार करण्यासारखं खूप काही नाही आहे यामध्ये, पण हे ॲडव्होकेट सुभेदार यांनी पूर्ण प्रयत्न केलेत की सत्य लोकांसमोर येऊ नये म्हणून. त्यांच्या आशिलाली आणि आशिलानी आणि त्यांच्या सासऱ्यांनी विलासचा खून केला ही गोष्ट कोणासमोर येऊ नये. आणि पुढे दामिनी म्हणते की हे मधुकर पाटील सुद्धा त्यांनी अत्यंत सोयीस्करपणे त्यांचा आश्रम म्हणजे आश्रमाची जागा विकत घ्यायला आलेल्या एका साध्या सरळ बिझनेस वुमनचं नाव घेतलं. फक्त काय ना नाव घेतलं साक्षी शिकरे आणि मग लाडक्या जवई अर्जुन सुभेदार यांनी तिला अडकवायचं ठरवलं. पण मला पूर्ण खात्री आहे की आपली न्यायदेवता असं होऊ देणार नाही. आणि आता मधुभाऊंकडे बघत ही दामिनी म्हणते आणि मधुकर पाटील यांच्यासारखा खुणी आपल्या समाजात मोकाट फिरू शकत नाही, त्यांनी आपल्या समाजाला धोका आहे आणि आपल्या सगळ्यांच्या भवितव्याला सुद्धा धोका आहे. आणि माझी कोर्टाकडे फक्त एवढीच विनंती आहे की म-, विलास मर्डर केसमध्ये मधुकर पाटील यांना जन्मठेपीची शिक्षा व्हायला हवी. आणि हे असलं हिचं फालतूचं ओपनिंग स्टेटमेंट देऊन ही आता दामिनी आपल्या जाग्यावर बसते. त्यानंतर आता जज साहेब अर्जुनला ओपनिंग स्टेटमेंट द्यायला सांगतात. आता अर्जुन उठून उभा होतो आणि आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड खोटं काय आणि खरं काय, सत्य लपवण्याचे प्रयत्न तर खूप केलेत ॲडव्होकेट दामिनी देशमुखांनी आणि त्यांचे क्लायंट साक्षी शिकरे एकदाही या कोर्टात खरे बोलले नाही आहेत मिलॉर्ड.
त्यांची खोटं बोलण्याची लिस्ट तर खूप मोठी आहे, पण आज आज अजून एक मोठं सत्य सगळ्यांसमोर येणार आहे मिलॉर्ड. आता हे ऐकून साक्षी आणि प्रिया खूप घाबरायला लागतात. तर इकडे आता अर्जुन म्हणतो पुढे, त्यासाठी आता मला मी साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावण्याची परमिशन हवी आहे. तशी परमिशन आता जज साहेब अर्जुनला देऊन देतात. आणि नेहमीसारखं आता साक्षी तिच्या अण्णाकडे बघते आणि महिपत तिला म्हणतो जा असं खुणावतो. आता साक्षी येते आणि विटनेस बॉक्समध्ये येऊन ती उभी होते. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड मला आज कोर्टाचा पहिला दिवस आठवतोय. त्या दिवशी मी साक्षी शिकरे एकदम अशा कॉन्फिडंटली आल्या होत्या. आता कल्पना प्रताप हे सगळं बघत असतात की अर्जुन किती छान बोलतोय ते, किती छान आर्ग्युमेंट देतोय ते. तर पुढे आता अर्जुन म्हणतो, आणि मी साक्षी शिकरे हे म्हणाल्या होत्या की तेरा जानेवारी दोन हजार तेवीस त्या रात्री मी इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्येच होती असं त्यांनी कॉन्फिडंटली स्टेटमेंट पण दिलं होतं. पण आज त्यांचं एकदा जेलमध्ये जाऊन आल्यावर यांचं कॉन्फिडन्सच गायब झालंय, कारण मी हे प्रूव्ह केलंय की तेरा जानेवारीला त्या वात्सल्य आश्रमाच्या आत होत्या. आणि प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पुढच्या सिरियलच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की साक्षी अर्जुनला म्हणते, मी तिथे गेलेच नव्हते आश्रमात, मग मला माय माहितीच नाही आहे की माझं कसं काय लोकेशन तिचं दाखवत आहे. त्यावर आता अर्जुन म्हणतो, हो का, रिपोर्ट्स आहे आमच्याकडे, पण मला एक सांगा की त्या रात्री जेव्हा आश्रमात कोणीही नव्हतं तेव्हा तुम्ही आश्रमात का बरं गेल्या होत्या? आणि याचं उत्तर आता साक्षी काय देणार ते आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन एपिसोडसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.